नमस्कार मंडळी, आज मी छान अशी झणझणीत चमचमीत बोंबलाची चटणी दाखवणार आहे. यासाठी मी बोंबील असे कापून मस्त त्यांचे डोके वगैरे स्वच्छ करून कापून घेतले आहेत तुकडे करून. ते तव्यामध्ये छान असे भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर यामध्ये कोणतंही पीठ घाला, मी गव्हाचं पीठ घातलं आहे आणि ते एकदम असं मस्त छान हाताने चोळून घ्यायचे ते बोंबील आणि स्वच्छ धुवून घ्यायचे पुन्हा दोन तीन पाण्याने. पीठ घालून आपण जेव्हा धुतो ना तर याचा काय वैसवास असतो ना तो निघून जातो आणि बोंबील खाताना एकदम असे वशाळ असे लागत नाहीत ते. तर तेल घ्यायचं, तेलमध्ये आपण तेल तापलं की यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची एक चमचा आणि कांदा आपण बारीक कापलेले दोन मोठे कांदे घेतले, त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे जेवढं आपल्या भाजीला लागतं असं. आणि मीठ घालून घेतल्यानंतर कांदा थोडासा गुलाबी झाला की यामध्ये टोमॅटो घालायचा एक मोठा बारीक कापलेला आणि तो नरम होईपर्यंत व्यवस्थित असं छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपले छान नरम झाले की ग्रेव्ही पण आपली म्हणजे बोंबील एकदम छान होतो. तर यामध्ये मी हळद घातली अर्धा चमचा आणि आमचा घरगुती घाटी मसाला आहे हा कांदा लसूण मसाला तो घातला आहे तीन चमचे. थोडं तिखटच जरा छान लागतं, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते घ्या, किती घ्यायची चटणी ती. मी थोडी तिखटच बनवते, जरा तिखट अशी झणझणीत मस्त लागते. तुम्ही यामध्ये कोकमही घालू शकता, चिंचही घालू शकता. मी जेवताना यामध्ये लिंबू घेणार आहे, यामुळे मी काहीच बाकी घातलं नाही. आता हे आपण धुवून ठेवलेले बोंबील आहेत ते घालून घ्यायचे आणि त्यांना मस्त असं छान परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि यामध्ये मी अर्धी वाटी असं पाणी घालणार आहे. तुम्हाला जर थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही आणखी जास्त घालू शकता. मला सुकी भाजी बनवायची असल्यामुळे मी थोडंसंच घातलं आहे. आणि त्याला व्यवस्थित आता उकळी आली पाण्याला वगैरे की यावर झाकण ठेवून द्यायचं. सात ते आठ मिनिटांमध्ये हे बोंबील आपले शिजून तयार होतात. यावरती आता उकळी आल्यानंतर झाकण घालायचं असं आणि पाच सहा मिनिट सहा सात मिनिटांनी आपण चेक करायचं बोंबील शिजले आहेत की नाही. बोंबील आपले शिजले असेल असा असं आपण चेक करून घ्यायचं. तुम्ही हाताने तोडून बघू शकता बोंबील व्यवस्थित शिजले आहेत. तर यावरती शेवटी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि ही आपण चपातीबरोबर भाकरी किंवा राईस बरोबरही खूप छान लागते.